नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर आज आपण तुम्हाला पाळण्याविषयी सांगणार आहे. तर पाळणा म्हणजे आपला जो पक्षी लिफ्टिंग होतो, तर ते आपण कशामध्ये टाकतो किंवा कशा प्रकारे काटा घेतला जातो, त्याचा व्हिडिओ एक पाठीमागं टाकलेला आहे मी. आणि आता फक्त तो पाळणा दाखवणार आहे कसा आहे आणि जी काट्याचं वजन वगैरे कशा पद्धतीने घेतलं जातं, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा आणि तुम्हाला पाळणा कसा आहे दाखवतो मी आणि कशा पद्धतीने असतो तो. तर आपण बघू शकता माझ्या पाठीमागं जी गाडी आहे, गाडीला आपण एक छोटा गाडा तयार केला आणि त्याच्यामध्ये पाळणा ठेवला आहे. तर तो पाळणा बघू शकता, तेव्हा आपण मी दाखवतो तुम्हाला. आपण गाडीत टाकून आणला हा पाळणा. तर हा दोन्ही फार्मला यूज करतो आपण, 2000 पक्षाच्या फार्मला पण आणि 5000 पक्षाच्या फार्मला पण. पण आता तो आणला आहे दुसऱ्या फार्मवर, ह्या फार्मवर. तर हा पाळणा अशा पद्धतीने आहे, तर बघू शकता. तर हा पाळणा अशा पद्धतीने आहे. तर फुल कसा होतो, तर बघू शकता, हा पाळणा आहे, त्याला दोरी वगैरे लावेल आपण. तर याच्यामध्ये आपण असा आकडा केला जातो आणि आकड्यामध्ये काटा आणि जे लटकायला असतं ते लटकून द्यायचं काट्यामध्ये आणि अशा पद्धतीने असा काटा तयार होतो. चारी बाजू बघू शकता आपण, दोऱ्याने पॅक केल्या आहेत, आपण गजाने केलं तरी चालतात. तर याच्यामध्ये पक्षी टाकले जाते. जवळजवळ आपण याच्यामध्ये 50 किलो 60 किलो वेट घेतो, म्हणजे वजन उचलू शकतो. जास्तीत जास्त अजून पण उचलू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, पण 50 किलोच्या आसपास वेट उचललं जातं. तर याचा जो पूर्ण व्हिडिओ आहे, आपण एक व्हिडिओ टाकला होता पाठीमागं, तर तो पण व्हिडिओ बघा आणि हा पण पाहण्याचा व्हिडिओ आहे, तर हा पण व्हिडिओ तुम्ही बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.